डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीत महिलेस गायब करण्याची धक्कादायक घटना, महिलांच्या तस्करीचा संशय. बुलडाणा जिल्ह्यातील डोणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. या भागातील एका मजूर कुटुंबातील महिलेचा मागील 6 दिवसांपासून काहीही थांगपत्ता लागत नाही. पीडित महिलेच्या पतीनं आणि लहान मुलांनी थेट पोलिसांकडे नावासहित तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावातील दोन महिलांनी या चिमुरडीच्या आईला घेऊन गेले, मात्र त्या महिला परत आल्या, पण पीडित महिला अद्याप घरी परतलेली नाहीये. इतक्या दिवसानंतरही पोलिसांकडून कोणतीही ठोस चौकशी झाली नसल्यानं कुटुंबियांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप आहे. या भागात गेल्या काही दिवसांपासून महिलांच्या तक्रारी तस्करींसंदर्भात चर्चा सुरू आहे. यामुळे या प्रकरणात महिलांच्या तस्करीचा संशय व्यक्त केला जातोय. यापूर्वीही काही ठिकाणी महिलांच्या अचानक गायब होण्याच्या घटना समोर आल्या आहेत. बुलढाणा पोलीस अधीक्षकांनी याची तातडीनं दखल घ्यावी, गायब महिलेला तात्काळ शोधून काढण्याच्या दृष्टीनं सर्वसमावेशक तपास सुरू करावा, अशी मागणी कुटुंबियांसह सामाजिक संघटनांकडून होत आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये महिला मिसिंग प्रकरणांचा सविस्तर अहवाल तयार करून त्या संदर्भानं तपास सुरू करण्याची गरज आहे. विशेषतः मजूर गरीब महिलांच्या संदर्भातील या घटना सतत वाढत असल्यानं महिलांच्या सुरक्षिततेसाठी अधिक कठोर पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. लेकरं रडत आहेत, आई कुठं गेली याचा थांगपत्ता नाही. पोलिसांनी वेळ न दवडता कारवाई करावी, हीच जनतेची मागणी आहे.
काय झालं?
ते माझी मम्मी, ते फोन आलता त्या बायाचा की मम्मी ते पाहुणे पाया चालले बा.
किती तारखेला?
22 तारखेला.
हां.
मी फोन लावला तर मम्मी म्हणे की मी पाहुणे पाहून येतो. तर त्यानं माझ्या मम्मीला नेलं, एक त्या बायानं नेलं. मग म्हणत पाहुणे पाहून आम्ही संध्याकाळी घेतो. तर ते गेले, तर संध्याकाळी समजा ते वापस आले, पण माझी मम्मी अजून आली नाही.
कोणत्या बाया होत्या, कुठल्या होत्या त्या बाया?
त्या बाया आपल्या गावातल्या होत्या आणि त्या पलाटातल्या मधल्या होत्या. तर मग हा, गावातल्या होत्या.
इथल्या महिला होत्या गावातली?
मग त्या बायांना नेलं, मग त्या संध्याकाळी वापस आल्या. मग मी त्याला पाहिलं ते नाही. मग मी घरी गेलो, त्याच्या घरी गेलो, त्याच्या घरी चकरा मारल्या म्या, पण त्या का मला मला बघलं त्यानं, त्या लपल्या. आणि घरी जाऊ तर ते दरवाजे लावून घेऊ लागल्या आणि मला घरात काही येऊ दिलं नाही त्यानं.
कशासाठी सांगितलं ना, कशासाठी जायचं, काय जायचं?
हा, तर ते म्हणू लागले पाहुणे पेशंट बिमार आहे बा, पेशंटला पाहायला जायचं. तर पेशंट पाहून आले, पण त्या बाया घरी आल्या आणि माझी मम्मी आली नाही अजून घरी. आज समजा 6 दिवस होतात अजून आली त्या त्या संध्याकाळी चालत्या.
त्या कधी आल्या? त्या लेडीज कधी आल्या त्या घरी? मग तुम्ही गेल्यानंतर काय म्हणत त्या?
त्या मग दिसल्या नाही मला, पाहिलं की त्या घरात गेल्या आणि लपून राहिल्या, घर काही उघडलं नाही.
मग त्या त्या ते झाल्यानंतर घटना आपण कुठं दिली?
मग आपण डोणगाव पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथं रिपोर्ट दिला त्याला.
तिथं आपण त्या व्यक्तीचे नाव वगैरे सांगितले का? डोणगाव पोलीस मग डोणगाव पोलीस स्टेशन भेट दिली का आतापर्यंत?
हा, तिथं त्याचे नाव वगैरे सगळं सांगितलं. हा, दिली.
डोणगाव पोलीस स्टेशन इथं बेलगावला भेट दिली का?
नाही, स्टेशन इथं आलं नाही अजून.
तुम्ही तुम्ही आता रिपोर्ट दिलेला आहे.
हा.
पण डोणगाव पोलीस स्टेशन अद्याप आलं नाही.
नाही.
तर मग तुमची मागणी काय आहे?
ते त्या माझ्या मागणी आहे की माझी मम्मी घरी यायला पाहिजे बस.
तुझं काय म्हणणे बाई?
माझं म्हणणं आहे, माझी मम्मी घरी या पाहिजे.
तुला माहिती आहे का घटना?
हो.
कोण कोण आलतं?
रंजनाबाई आणि शुभम.
हां, दोघं जण आले ते. आणि कधी नेलं तर?
पैसे किती दिले?